राधानगरी येथील दाजीपूर अभयारण्याचा परिसर विशेष निर्णयामुळे पावसाळ्यात पर्यटकांसाठी खुला राहील अशी माहिती वन्यजीव विभागाने दिली आहे. सह्याद्री पर्वतरांगामध्ये वसलेल्या या अभयारण्यात उगवाई देवी मंदिर, माळेवाडी डॅम, शिवगड किल्ला, धबधबे, बॅकवॉटर, घनदाट जंगल व धुक्याची दुलई यासह निसर्गाचा मनमोहक देखावा पाहायला मिळतो. सामान्यतः पावसाळ्यात या परिसरात प्रतिबंध असतो, परंतु यावर्षी प्रशासनाने पर्यटकांना निसर्ग सौंदर्याचा अनुभव घेता यावा म्हणून ही विशेष सुविधा सुरू केली आहे. या निर्णयामुळे पर्यटकांना हिरव्यागार जंगलात फेरफटका मारण्याची संधी मिळणार आहे. या निर्णयामुळे दाजीपूर अभयारण्याचा पर्यटन व्यवसाय व निसर्ग संवर्धन यामध्ये संतुलन राखण्याचा प्रयत्न केला जात आहे.
दरवर्षी 1 जून ते 31 ऑक्टोबर या कालावधीत पर्यटन बंद असतं. तथापि चालू वर्षापासून आपण काही ठराविक पर्यटन स्थळांना भेट देण्यासाठी आपण परवानगी दिलेली आहे. त्यामध्ये उगवाई मंदिर आहे, शिवगड आहे, या परिसरातला डॅम आहे. त्या ठिकाणी भेट देऊन या ठिकाणी असणारं धुकं, या ठिकाणी असणारा पाऊस, हिरवळ आणि धरणाचं बॅकवॉटर याचा निश्चितच अनुभव घ्यावा. हा अनुभव घ्यायचा असेल तर एक दिवस राधानगरी दाजीपूरमध्ये मुक्कामासाठी यावं लागेल. मुक्कामासाठी येत असताना इथे वनविभागाच्या वतीनं चालविण्यात येणारे तंबू निवास आहेत, जेवणाची ग्रामीण भागातल्या चवीच्या शैलीची जेवणाची सोय आहे. या सगळ्याचा उपभोग घेण्यासाठी सर्व पर्यटकांनी एक वेळ निश्चितच दाजीपूरला भेट द्यावी.
BPNसाठी राधानगरीहून उत्तम पाटील.